एक, दोन, तीन, चार. अरे दादा, जरा शिस्तीत वाढ. आबा बाबा, जत्रा भरल्या का हॉटेलला गर्दी. या पावसाळ्यात जरा पडसा आलं असं वाटलं की तांबडा प्याची इच्छा होत्या. तांबडा प्याला लय जणांनी दौलत हॉटेलला सांगितलेलं. islampur आतनं लय लांब नाही, एक जंगल, दोन वडी आणि ह्या नदीच्या पलीकडे गेलं की दौलत हॉटेल हायच. हॉटेलला राव मैदाळ गर्दी. मग बाजूला आपलं बूट टेकवलं आणि वाट बघत बसलो. एवढं वेटिंग आहे की माणसं खुर्च्यांच्या मागं उभा राहतील. तेवढ्यात मॉडेल लगेच दौलतच्या स्पेशल चिकन थाळ्या घेऊन आला. थाळीत मायने एवढं वाट्यान पिलटा, तांबडा, पांढरा, काळा, किमा वाटी, अंडा करी. ही चिकन सिक्स्टी फाय तर लय खतरनाक. पहिला चॉम आपण रश्श्याला दिला. वड रस्सा Marathi माणसा. व्हिडिओला राव आता लय भारी कमेंट करतील माणसं. ह्यो पांढरा रस्सा आणि खिमा वाटी दणक्या बाजच आहे. वाटी वडल तेवढी कमीच आहे. मग काय, आपण वाट्या वाट्या भरून वडायलाच लागलो. घाम पुसायचा आणि रस्सा वडायचा, खायला तेवढं कमीच आहे. ताट जरा मोकळं केलं आणि ह्यांचा आळणी भात घेतला. एकदम जबऱ्या जबऱ्या म्हणजे जबऱ्या. क्वालिटी हाय राव, एक नंबर. गर्दी आहे म्हटल्यावर असं नाही की क्वालिटी जरा तरी हल्ल्या, अजिबात हल्लेलं नाही. आणि खरी दौलत म्हणजे ह्यांचा स्टाफच आहे. अजाबात तुम्हाला काही कमी पडून देणारच नाही. नरड्याला येस तोपर्यंत घालणार तुमच्या ताटात. तू खाऊन खुश होऊनच जाणार. आपल्याला इथलं जेवण एक नंबर वाटलं. तुम्ही पण येऊन ट्राय करा आणि मला नक्की सांगा. चला बाबांनो, आपल्याला घरला गेलं पाहिजे. islampur जरा लांबच आहे. आणि तू वर ढकलू नको, शेअर कर व्हिडिओ.